बांगलादेशातील हिंदू अत्याचाराविरुद्ध भोकर शहर आज कडकडीत बंद. बांगलादेशात होणाऱ्या अमानुष हिंदू अत्याचाराविरुद्ध भोकर येथील समस्त हिंदू बांधवांनी आज दिनांक दहा डिसेंबर रोजी मूक मोर्चा काढून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या मूक मोर्चात तालुका परिसरातील प्रसिद्ध संत महंतांनी सहभाग नोंदवून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. बांगलादेशात हिंदू आणि अल्पसंख्याक समुदायावर जातीय भावनेतून अनन्य अत्याचार करून येथील मंदिरे व धार्मिक स्थळे नष्ट केले जात आहेत. महिलांवरही अत्याचार केला जात आहे. सोबतच हिंदू संचा हिंदू समुदायाकडून शांततेचे आव्हान करणारे साधू चिन्मय कृष्णदास यांनाही बांगलादेशाने तुरुंगात टाकून त्यांच्यावर अत्याचार सुरू केला आहे. या बांगलादेशी अन्याय अत्याचाराच्या विरोधात आज दिनांक दहा डिसेंबर रोजी बालाजी मंदिर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे भोकर तहसीलवर भव्य मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या मोर्चात पिंपळगाव मठ संस्थानचे महंत बालयोगी व्यंकट स्वामी, कोंडेश्वर आश्रमाचे चैतन्य बापू महाराज, साध्वी मुक्ताईनाथ, महंत कपाटे महाराज, कैलासगडाचे उत्तमबन महाराज, चंद्रकांत महाराज, रवी महाराज आदी संत महंतासह हिंदू बांधवही या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता.